नमस्कार मित्रांनो, ज्ञानेश्वर जाधव ब्लॉग चॅनलमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आहे मुंबईमध्ये आपला दुसरा दिवस आणि आज आपण जाणार आहोत गेटवेला. थोडंसं फिरूया, एन्जॉय करूया. तुम्हाला दाखवतो मी ब्लॉगमध्ये. आता आंघोळ करायचं आहे, आंघोळ वगैरे करून घेतो. फ्रेश झालो की आपण जाऊया गेटवेला. तर चला ताज हॉटेल पण बघूया. तर फायनली मित्रांनो फ्रेश वगैरे झालो, आपली आंघोळ झालेली आहे. थोड्याच वेळामध्ये निघूया गेटवेसाठी. तर चला, काय चाललंय पूजा करा करा. घरातून निघालोय आता गेटवेकडे. चला आता जाऊया, ऊन पण भरपूर झाले. हे बघा, हे मालाडचं रेल्वे स्टेशन. एक नंबर प्लॅटफॉर्मला चर्चगेटसाठी लोकल भरपूर असतात इथून मालाड स्टेशनवरून. तर आता आम्ही तिकडे जातोय, एक नंबर प्लॅटफॉर्मवरती आलोय, आता बसूया लोकलमध्ये. आमचा लोकलनी प्रवास सुरू झालेला आहे आणि कसा आनंद घेते सपना तुम्ही बघा, मस्त खिडकीच्या साईडला बसून. चर्चगेट स्टेशनला आलोय मित्रांनो, खूप मोठं आहे स्टेशन. चर्चगेट पासून एक किलोमीटर अंतरावर एक हॉटेल आहे, तिथं आम्ही गेलो. सपनासाठी घेतलं चिकन राईस आणि माझ्यासाठी घेतला मसाला डोसा. सपनाला विचारलं कसं आहे, तर तिनं सांगितली एक नंबर, कारण क्वालिटी पण होती आणि क्वांटिटी पण. तर चला आता आपण खाऊन घेऊया आणि निघूया आपल्या प्रवासाला. मुंबईचं ट्रॅफिक बघा किती जाम आहे आता सध्या. म्हणून म्हणलं आम्ही थोडं चालत, थोडाच डिस्टन्स आहे इथून चर्चगेटला, म्हणून आम्ही चालत जातोय. आता ह्याच्यामध्ये किती वेळ थांबावं लागते बघा, कारण आम्ही भरपूर वेळ थांबलो यामध्ये, म्हणून आता निघतोय. आम्ही गेटवेसाठी निघालोय आता. सपना पण तिकडे बसलेली आहे. चर्चगेटला आलो होतो आम्ही, तिथून टॅक्सी वगैरे घेतली. गेटवेचा व्ह्यू वगैरे बघूया. आणि सपना पण काय आता तयार झाले, गेटवेला जाण्यासाठी खूप एक्सायटेड आहे. मस्त फोटोशूट पण करायचा आहे सपनाचा, थोडा फोटोशूट करूया. खरं सांगू, मुंबईची गरमी इतकी बेकार आहे ना बघा. आता पाच साडेपाच वाजलेत तरी मला घाम येतोय. इकडं पण
खूप गरमी आहे खूप.
खूप गरमी खरंच. अजून पण साडेपाच वाजलेत तरी पण इतकी गरमी आहे. आणि वरून हे ट्रॅफिक बघा, म्हणून आम्ही चालत येत होतो बघा हे. म्हणून थोडासाच अंतर, इथून पाचशे मीटर जायला अर्धा तास लागतो. चला काय करणार, आपल्याला गेटवे फिरायचंच आहे ना, एन्जॉय करायचं आहे. चल आता मस्त चाललंय तिकडं बघत. <laughs> छान वाटते
छान वाटतं, शांत आहे इकडे खूप.
भरपूर ना ट्रॅफिक.
ट्रॅफिक खूप जास्त आहे,
हा, उतरलोय आता गेटवेला. इथं तुम्हाला दाखवतो आता बघा बघा. चला जाऊया आपण आता चालत पहिला तिकडे.
बघू शकता गर्दी तुम्ही.
तो का गर्दी बघा,
हे बघा तिकडची गर्दी पण.
बापरे, इकडं तर गर्दी किती आहे बघा. ते खाण्यासाठी आहे का? पहिलं आपण तिकडे जाऊन येऊ.
आत जाऊन बघू किती गर्दी आहे.
हम्म, भरपूर गर्दी असणार आहे आता.
इथूनच समजते, तरी पण आतमध्ये जाऊन बघू
हा, जाऊन बघू ना. चला बॅग्स घालूया पहिलं आपण इथं. हमारी बॅग आ गई. चलो,
शकता गर्दी दाखवा.
गर्दी बघा, हा गर्दी भरपूर आहे.
आज कोणता वार आहे? मंगळवार असून पण इतकी गर्दी आहे.
हा आज
विकेंडला वगैरे गर्दी असते, पण आज आज सुद्धा बघू शकता किती गर्दी.
हा जास्त आहे. हा बघा फुल गर्दी आहे. चला पहिलं आपल्याला आता फोटोशूट वगैरे करून घ्यायचं आहे. आणि सर आमच्याकडे आयफोन आहे सिक्स्टीन प्रो मॅक्स, तर आम्ही आमच्या आयफोन मध्येच फोटो काढणार. तिकडे बघा ताज हॉटेल, ताज हॉटेल बघितली?
हो, हे Gateway of India.
हा गेटवे. सपनाचा बर्थडे होता, त्याच्यासाठी आम्ही हा प्लॅन केला होता की गेटवेला यायचं, ताज हॉटेल वगैरे बघायचं. तर आता सपना खूप खुश आहे. खुश आहे ना हे बघून नजारा.
हो, खूप खुश आहे.
आणि तिकडं ताज हॉटेल पण बघा कसा एकदम जबरदस्त. तर आता थोडं समुद्राचा व्ह्यू वगैरे बघूया तिकडे जाऊन.
ते बघा बोट चालली, बोट चालले
बोट कुठे आहे? हा हा
बघा, सगळे कसे एन्जॉय करतायत, मस्त एन्जॉय.
सगळे एन्जॉय मध्ये बसायला आवडते का नाही? काय चक्कर इथे? <laughs>
चक्कर आणि वॉमिटिंग,
हा हा खूप गर्दी आहे बघा.
कारण बोटमध्ये जातात ना सगळे.
हा हा त्यामुळेच गर्दी आहे बोटिंगची. समुद्रातला नजारा बघा आता किती छान दिसतोय.
गर्दी आहे, आपण ह्या साईडने जाऊ.
इकडून जायचं.
बोटची राईड करण्यासाठी खूप गर्दी आहे, लाईन लागते.
हा,
तर आपण ह्या साईडलाच जाऊ, थोडं रील वगैरे शूट करू, फोटोशूट आणि
रील काढू ना तिथं. हा हा, ते पहिलं करायचे. आम्ही खास रील आणि फोटोशूट करण्यासाठीच आलो इकडं. <laughs> Birthday special.
हो, आता रील्स काढूया, मग पुन्हा आपण कंटिन्यू करू ब्लॉग.
चला, अजून पण आमचा फोटोशूट चालू आहे, ब्लॉगिंग चालू आहे करायचं. सपना इकडं थांबले, रील्स बनवतोय आम्ही. हे बघा इकडं चालू आहे, इथं गेटवे पण इथं काढतोय, इथं पण रील्स काढतोय आणि इथं ताज हॉटेलच्या समोर पण काढतोय. त्याच्यामुळे आम्हाला भरपूर टाइम लागतोय करायला. चला बघूया अजून थोडंफार अजून करायचं आहे, अंधार पडत आहे. हे बघा कसे भारी दिसते बिल्डिंग, असं छान ना. तर चला अजून आपण थोडंसं व्ह्यू वगैरे घेऊया बाहेरचा. तर अंधार पडत आलाय आणि आता आमचा फोटोशूट आणि रील्स काढून झालेत. थोडं तुम्हाला समुद्राचा व्ह्यू दाखवतो.
ताजला लाईट लावली ती दाखव,
लाईट लागली, अरे हा किती छान दिसते ना नजारा, मस्त वाटते एकदम ह्या टायमिंगला सगळं. तर आता कुठे जायचंय?
समुद्राचा व्ह्यू दाखव.
समुद्राचा व्ह्यू. चला फोटो आहेत आहेत काढले तर. वाव किती भारी आहे ना नजारा. ए, आपलं इथं शूट वगैरे करून झालेलं आहे सगळं आणि लाईट्स पण लागले तिकडं आहे ना.
हो, तुम्ही बघू शकता लाईट लागल्यानंतरचा व्ह्यू किती छान दिसतोय बघा.
वाव, लाईट्स लागल्यावर अजून छान दिसतंय. आता आपल्याला कुठे जायचंय?
आता आपल्याला जायचंय मरीनला.
मरीनला जायचंय. तर मित्रांनो आपल्याला आता मरीनला जायचंय तिकडं आणि तिथून आपल्याला परत दादर स्टेशनला. माझी ट्रेन आहे साडेनऊ वाजता. तर सपनाला मी दादर स्टेशनवरून सोडणार आहे घरी आणि मग मी तिकडे जाणार आहे. तर थोडासा व्ह्यू तुम्हाला दाखवतो अजून. बघा इथला पूर्ण अंधार झालाय, पण लोक मस्त इथे एन्जॉय करतात, मस्त एकदम मस्ती करतात. आणि सपनाला पण खूप छान वाटलं आहे ना, बड्डे एकदम मस्त.
हो, छान आहे
लाईट लागले तर आता किती भारी दिसते बघा ते व्ह्यू, मस्त वाटते सगळं वातावरण. मन करत नाही इथून गावाकडे जायचं सोलापूरला, पण काय करणार, जावं तर लागणार आहे. चला आता आपण जाऊया.
मरीन.
चला आता आम्ही निघालो आहोत बाहेर.
Bye bye. Sandwich खायला जातोय पहिला आम्ही, भूक लागली आम्हाला आता. इकडे गर्दी तर भरपूर आहे, पण खाणारच आम्ही. तर इथं स्पेशल आम्ही गेल्या वेळेस पण इथंच खाल्लो होतो, तेव्हा ब्लॉगिंग चालू नाही केली होती, आता ब्लॉगिंग चालू केलंय. तर सपनाला मोमोज खायचे होते आणि मोमोज नव्हते, तर चर्चगेटला मोमोज भेटतात तिथंच खायचा प्लॅन केला. तर आता निघालोय आम्ही तिकडेच हे करण्यासाठी. स्पेशल मोमोज आवडतात आम्हाला, सँडविच तर म्हणलं तिथं नव्हतं, तर आता आम्ही तिकडे जाऊन खातोय. चला टॅक्सी पकडूया आणि आपण तिकडे जाऊया. चला इथं गेटवेच्या बाहेर टॅक्सीवाल्यांची काय सांगू तुम्हाला करामत, कुणाला पंधरा रुपये घेतात, कुणाला वीस रुपये घेतात, काय खरं नाही. आता एकशे वीस रुपये द्यायला तयार आहे, फक्त इथून एक किलोमीटर पण नाही, तरी पण यायला तयार नाहीत. मुश्किल आहे भरपूर. आता आम्ही ते टॅक्सी बघितलो होतो, एकशे वीस म्हणलं तरी तो सोडायला तयार नाहीये. आता त्यांना काय दोनशे रुपये द्यावं, एक किलोमीटर डिस्टन्स नाही येते इथून चर्चगेटला. तर बघू आपण, चला आता भेटते का. पण टॅक्सीवाले असं करतात, काय करणार. टॅक्सी भेटले, आता आम्ही जातो. चला. तर आता आपण गेटवेला बाय बाय करून निघालो आहोत चर्चगेटकडे. तर तिथून आपल्याला मरीन लाईन्सला जायचं आहे. तर चर्चगेटवरती आपण काहीतरी खाऊन परत जाऊया मरीन लाईन्सला. मित्रांनो Taj hotel, bye bye. चर्चगेटला पोहोचलोय. पहिलं आपण काय तर खाऊन घेऊया इथं, मोमोज वगैरे भेटतात. चल बघा धावपळ लोकलला, इथली धावपळ बघून तर डोकं असं गर्म होतं माहिती का. बघा हे धावपळ. मोमोज घ्यायचे आहेत आपल्याला आता, इथं मोमोज घेऊया. इथं बघा दिसतेत बघा मोमोज, हे मोमोज आवडतात सपनाला, हे घेऊया पहिला आपण इथं. चला तर पण मोमोज नाहीत, तर आता सँडविच आहे पण मोमोज नाहीत. बघू आता सपना काय खाते बघूया. इथं मोमोजचा असून पण नाहीयेत, बघू आता काय भेटते. तर फायनली सपनाची फ्रँकी आले बघा, ते टुचबरच दिसायला. काय काय आवडतं यांना बघा, फ्रँकी बघा ते. सपनाची फ्रँकी पण आले आणि माझं सँडविच पण आले. आता खाऊन घेऊया चला.
कशी आहे टेस्ट?
हम्म, ठीक आहे, एवढी पण खास नाही.
मित्रांनो, आम्ही आता सोडा प्यायला आलोय, बघू शकता. हे सोडा घेतोय तिकडे.
जिरा मसाला पायनॅपल.
जिरा मसाला भात.
म्हणून आमचं खाऊन झालंय. आता मरीन लाईन्सला जातोय आम्ही, कारण भूक भरपूर लागली होती, त्याच्यामुळे आम्ही खाल्लो. आता निघालो थोडंसं मरीन लाईन्सला, मग तिथून जाणार आम्ही दादरला. चला, मरीन लाईन्सला जायचं आहे पहिलं लोकलनं. तर म्हणलं पहिलं तिकीट काढूया, तिकीट काढून जाऊया आपण तिकडे. तिकीट काढलोय, आता जाऊया. तर फायनली मरीन लाईन्सला उतरलोय, आता तिकडे जातोय स्टेशनवरून बाहेर. Marine lines.
तर मित्रांनो तिकडे आहे आता मरीन लाईन्सला आम्ही चाललोय.
हा
बघू शकता तुम्ही इथून व्ह्यू बघा.
हा
अजून आम्ही तिकडे गेल्यानंतर दाखवूच तुम्हाला. इथून व्ह्यू बघा किती छान येतोय बघा.
किती सुंदर वाटतंय ना. चला आता आपण जाऊया तिकडे. तिकडे गेल्यानंतर.
तिकडे गेल्यानंतर आम्ही तिकडचा व्ह्यू तुम्हाला दाखवतो.
तर फायनली मित्रांनो मरीन लाईन्सला आलोय आम्ही. आता अंधार असल्यामुळे पाणी दिसणार नाही, हे सगळं पाणीच आहे पूर्ण. आणि आम्ही इथं मस्त एन्जॉय करतोय. तिकडला व्ह्यू बघा किती भारी दिसतोय. पाणी दिसतंय का? हो. आम्हाला यायला थोडा उशीर झाला, पूर्ण अंधारच झालाय आता, है ना?
नाहीतर अजून व्ह्यू छान, हे पाणी दिसत नाही अंधार असल्यामुळे, नाहीतर इव्हिनिंगला खूप छान व्ह्यू असतो.
हा,
पण आम्हाला यायला लेट झाला थोडा.
तर लेट झाला भरपूर, नाहीतर इथं खूप छान व्ह्यू दिसला असता एकदम मस्त. तरी पण आम्ही मस्त इथं पाय सोडून असं बसलोय,
पण इथे बस बसून खूप शांत छान वाटते, हवा सुटली.
छान फील. आम्ही थोडासा वेळ इथं बसू आणि मग जाऊ आम्ही मरीन लाईन्सला स्टेशनला. तिथून दादरला जाऊ, मग सपना जाईल घरी, मी जाईल सोलापूरला. आता आम्ही निघालोय, जातोय मरीन लाईन्स स्टेशनला. किती वाजले सपना?
आठ वीस.
आठ वीस. रोड क्रॉस करूया पहिलं. चला फास्ट. दान देणं गरजेचं आहे आजीला. चला मरीन लाईन्सला आलोय, आता जाऊया आतमध्ये.
Dadar स्टेशनला पोहोचलोय आणि दादर स्टेशनवरून आता थोडं मंचुरियन खाणार आहे. मंचुरियन खाऊन मग सपना जाईल घरी आणि मग मी जाईल सोलापूरला, कारण भूक लागल्यासारखं झालंय आम्हाला, थकलोय आता. ड्राय मंचुरियन हा चल, तर ड्राय मंचुरियन आले, खावा.
मिरची.
चल दादर स्टेशनवर आलोय आता, सपनाला घालवतो आणि मग मी जातो तिकडे. अकरा नंबरला माझी ट्रेन येईल, अं, नऊ एकवीसची ट्रेन आहे माझी. तर चला सपनाला पहिलं घालून मग जाणार आहे मी. तिची आता येईलच, मग आल्यानंतर आल्यानंतर मग मी जाईल तिकडे तिला सोडून. ट्रेन आलेली आहे, गर्दी आहे रे भरपूर.
प्लॅटफॉर्म क्रमांक एक वर आलेली लोकल बोरिवलीला जाणारी धीमी लोकल आहे. ही लोकल सर्व स्थानकांवर थांबेल.
जा मग बाय. हम्म हा जा बाय. हा हा चला आता आपण जाऊया, आपली पण ट्रेन आली आहे, आता जावं लागेल. चल दादर स्टेशन खूप मोठं आहे, पहिलं आपल्याला तिकडे अकरा किंवा बारा नंबरवर येईल, बघूया आता. चला तुम्हाला दिसत असेल बघा अकरा तेरा नऊ दहा क्रमांकावर येणाऱ्या प्लॅटफॉर्मच्या. तर मी पोहोचलो इथं, चला आता जाऊया. आपली ट्रेन आली आहे, आता आपण जाणार आहोत. चला हे बघा ट्रेन आली. मित्रांनो आता डायरेक्ट सोलापूरमध्ये पोहोचल्यावर भेटूया. तर फायनली मित्रांनो सोलापूर आले. चला किती वाजलेत आता बघू आपण पहिलं. तर मित्रांनो बघा पाच एकतीस झालेत, साडेपाच वाजलेत. दोन नंबर प्लॅटफॉर्म वरती सोडले आपल्याला. जाऊया आता बाहेर आपण. चला आमचे परम मित्र आलेत आम्हाला घ्यायला, कारण थंडी खूप वाजायला लागली आणि मित्राला बोलवणं लय गरजेचं होतं, तर मित्राला बोलवलो आणि आता घराकडे निघतोय. म्हणलं आता थंडी लय वाजायले, वनव्यामध्ये मित्र गारव्यासारखं. तर आता निघालोय घराकडे. तर चला.
तर फायनली मित्रांनो, मी घरी आलोय. खूप थकलोय आता. तर मित्रांनो, हा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि असेच नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी ज्ञानेश्वर जाधव ब्लॉग चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.